तारुण्याचे तरंग Prem Kavita आठवण येते गं. कॉलेजमध्ये जाता जाता रोजच स्माईल द्यायचीस, कॉलेजमध्ये जाता जाता रोजच स्माईल द्यायचीस. एक्स्ट्रा क्लास आहे रे आज, चलना रे मला म्हणायचीस, चलना रे मला म्हणायचीस. तेजस्वी मुखमंडल मी वर्गात मस्त पाहायचो, तेजस्वी मुखमंडल मी वर्गात मस्त पाहायचो. मनातल्या मनात तुला धन्यवाद मी द्यायचो, धन्यवाद मी द्यायचो. तू मोहित होण्यासाठी स्पर्धेत भाग घ्यायचो, तू मोहित होण्यासाठी स्पर्धेत भाग घ्यायचो. लक्ष तुझे राहावे म्हणून काव्यही मी करायचो, काव्यही मी करायचो. इतर सोडून मलाच नोट्स जेव्हा मागायचीस, इतर सोडून मलाच नोट्स जेव्हा मागायचीस, बदल्यात मला मादक हास्य सहज देऊन जायचीस, सहज देऊन जायचीस. आठवण येते ग त्या हास्याची, आठवण येते ग त्या टकटकीची, आठवण येते ग त्या हास्याची, आठवण येते ग त्या टकटकीची, आठवण येते ग त्या वर्गाची, आठवण येते ग त्या मुखमंडलाची, त्या मुखमंडलाची. कॉलेजमध्ये जाता जाता रोजच स्माईल द्यायचीस, एक्स्ट्रा क्लास आहे रे आज, चलना रे मला म्हणायचीस. आठवण येते ग त्या वर्गाची, त्या वर्गाची, त्या वर्गाची.
Prem Kavita कधी व्यक्तच केले नाही. तुझ्या समोरून जाताना नजर तिरपी होई, तुझ्या समोरून जाताना नजर तिरपी होई. प्रेम होते मनात ग, कधी व्यक्तच केले नाही, कधी व्यक्तच केले नाही. जणू अप्सरा ग तू, पाहताच तृप्ती होई, जणू अप्सरा ग तू, पाहताच तृप्ती होई. तृप्तीचा तो आनंद कधी व्यक्तच केले नाही, कधी व्यक्तच केले नाही. माझ्याकडे जेव्हा तू डोळा भरून पाही, माझ्याकडे जेव्हा तू डोळा भरून पाही, मनातील ते वादळ कधी व्यक्तच केले नाही, कधी व्यक्तच केले नाही. वस्तूंच्या स्पर्श तुझ्या, वस्तूंच्या स्पर्श तुझ्या अंगी तरंग आणि, वस्तूंच्या स्पर्श तुझ्या अंगी तरंग आणि, तरंगते तुझपासी कधी व्यक्तच केले नाही, कधी व्यक्तच केल्या नाही. वाटे मिठीत तुझ्या तसेच राहावे पडुनी, वाटे मिठीत तुझ्या तसेच राहावे पडुनी, मिठीची ती मिठास कधी व्यक्तच केली नाही, कधी व्यक्तच केली नाही. वाटे कधीतरी होईल अभय तृप्ती, वाटे कधीतरी होईल अभय तृप्ती, मनातील त्या सुनामी कधी व्यक्तच केल्या नाही, कधी व्यक्तच केल्या नाही. शिस्तीतले माझे मन सैरवैर गेले नाही, शिस्तीतले माझे मन सैरवैर गेले नाही, पण चंचल त्या भावना कधी व्यक्तच केल्या नाही, कधी व्यक्तच केल्या नाही. धन्यवाद. कवी पालिकचंद बिसेन, तारुण्याचे तरंग या पुस्तकातील.